अयोध्येतील श्रीराम मंदिराचं उद्घाटन आणि अवघ्या रामललांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेकडं अवघ्या देशभरातील रामभक्तांचे डोळे लागलेत. येत्या सोमवारी अर्थात 22 जानेवारी रोजी हा सोहळा पार पडणार आहे. हा क्षण याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी काही जणांनी अयोध्येकडे कूचही केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील जनतेला दिवाळी साजरी करण्याचं आवाहन केलंय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारकडून सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना दिनी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी. 22 जानेवारीला राज्य सरकारतर्फे सुट्टी जाहीर करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिरवा कंदील दाखवला होता. त्यानंतर संध्याकाळी याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली. 22 जानेवारी रोजी पूर्ण दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह काही नेत्यांनी सरकारकडे या संदर्भात मागणी केली होती. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.